आपल्या देशाचं वैभव असलेल्या लाल किल्ल्याजवळ काल संध्याकाळी मोठा बॉम्ब ब्लास्ट झालाय, ज्यात 9 जण ठार झाले तर 30हून अधिक जखमी झालेत. सायंकाळी 6:52च्या सुमारास लाल किल्ल्यानजीक असलेल्या मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळून जाणाऱ्या एका कारमध्ये हा महाभयंकर स्फोट झालाय. या स्फोटानंतर संपूर्ण परिसरात आग भडकली, ज्या आगीत परिसरातील अनेक वाहनांनी पेट घेतला. तसंच या आगीमुळे मेट्रो स्टेशनच्या गेटजवळच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या काही काचा फुटल्या. या भीषण घटनेनंतर आता संपूर्ण दिल्ली, मुंबई, हरियाणा, अयोध्या, काशीसह यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांसह देशभरात अनेक ठिकाणी हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच ही घटना घातपाताची होती का, बरोबर लाल किल्ल्याच्या जवळच अशा प्रकारे बॉम्बस्फोट घडवून आणण्यामागे कोणत्या दहशतवादी संघटनेचा हात होता का, तसंच जेव्हा ही घटना घडली तेव्हा नक्की काय झालं याबद्दल शोधाशोध सुरू झाली. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. पण तोपर्यंत तुम्ही बखर लाईव्हला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार जर आपण काल सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ नेमकं काय घडलं याचा अंदाज घेतला तर ज्यात दिसून येतं की सोमवारी म्हणजेच 10 नोव्हेंबर रोजी सायंकाळी दिल्ली शहर अगदी रोजच्या प्रमाणे सुरू होतं. रस्त्यावर रहदारी होती. दिल्लीतील काही नागरिक आपापली कामं संपवून घराच्या दिशेने निघाले होते. सगळं अगदी रोजच्या सारखं सुरू होतं. तेवढ्यात सायंकाळी 6:52 लाल किल्ला मेट्रो स्टेशन नजीकच्या सिग्नलजवळ उभ्या असलेल्या ह्युंदाई कंपनीच्या i20 या कारमध्ये भीषण स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की या सिग्नलवर उभ्या असलेल्या 8 ते 10 कार आणि इतर काही वाहनं जळून खाक झाल्या. आकाशात सर्वत्र लाल रंगाचा धूर पसरला. लोकांचा आरडाओरडा आणि किंकाळ्यांचा संपूर्ण परिसरात आक्रोश दिसून आला. मृत व्यक्तींच्या शरीराचे तुकडे सर्वत्र पसरले आणि पेटलेल्या गाड्यांनी आक्राळ विक्राळ रूप धारण केलं. सगळीकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं. तेव्हा ही घटना घडताच तात्काळ अग्निशमन दलाच्या गाडीने घटनास्थळी धाव घेतली. दिल्ली पोलिसांचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं आणि लगोलाग या बॉम्बस्फोटाच्या तपासाला सुरुवात झाली. पोलिसांनी लाल किल्ल्याभोवतीचा संपूर्ण परिसर, चांदणी चौक आणि दिल्लीतील रस्ते बंद केले. देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आला. तसंच या कारचा स्फोट नेमका कशामुळे झाला यामागचं कारण जरी अधिकृतरित्या स्पष्ट झालेलं नसलं तरी या घटनेनंतर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं.
हे सगळं होत असतानाच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट करत दुर्घटनेत बळी गेलेल्यांप्रती शोक व्यक्त केला. तसंच आपण स्वतः या प्रकरणाच्या तपासावर लक्ष ठेवून असल्याची माहिती दिली. तसंच गृहमंत्री अमित शहा यांनी देखील लाल किल्ल्यानजीक झालेला हा स्फोट म्हणजे हा दहशतवादी हल्ला होता की वाहनाच्या इंधनामुळे झालेला स्फोट होता याचा सर्व बाजूंनी तपास करा असे आदेश दिले. तसंच जेव्हा पोलिसांनी या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं त्यानंतर त्यांच्या बरोबरीने मोहम्मद उमर आणि तारिक अशी 2 संशयितांची नावं समोर आली. तसंच ज्यात आता या गाडीत एवढा भीषण स्फोट झाला तेव्हा स्फोटांसाठी वापरलेली i20 ही कार तारिकच्या नावावर होती, तर मोहम्मद उमर हा कार चालवत होता. म्हणूनच यात मोहम्मद उमरने हा आत्मघाती हल्ला घडवून आणला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. म्हणूनच या स्फोटात स्वतः मोहम्मद उमर ठार झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तसंच जेव्हा पोलिसांनी ज्या गाडीत हा स्फोट झाला त्या गाडीबद्दल शोध घेतला तेव्हा त्यात दिसून आलं की स्फोटासाठी ह्युंदाई कंपनीची जी i20 car वापरण्यात आली होती तिचं मोहम्मद सलमान हे मूळ मालक होते. मात्र त्यानंतर सलमानने आपली कार ओखला भागातील नदीमला विकली. त्यानंतर नदीमने ती कार रॉयल कार झोन या डीलरला विकली. त्यानंतर पुलवामाचा रहिवासी असलेल्या तारिकने रॉयल कार झोनकडून ती गाडी विकत घेतली आणि त्याच गाडीत हा महाभयंकर स्फोट झाला. या धक्कादायक बाब अशी की स्फोट झालेली ही गाडी ज्या तारिकच्या नावावर होती तो तारिक फरीदाबादमध्ये राहत होता, तर पुलवामा हे त्याचं मूळ गाव होतं. तसंच पोलीस यंत्रणांनी काल फरीदाबादमध्ये ज्या डॉक्टर मुजम्मिल शकील यांच्याकडून 2900 किलो स्फोटक ताब्यात घेतली तो डॉक्टर मुजम्मिल शकीलही पुलवामाचाच होता. म्हणूनच पोलिसांनी जेव्हा मुजम्मिल शकीलला अटक केली तेव्हा त्या अटकेनंतर तारिकने घाबरून हा आत्मघाती हल्ला केला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे आता हा लाल किल्ल्यानजीक झालेला हा बॉम्बस्फोट नसून आत्मघातकी हल्ला असल्याचा दाट संशय व्यक्त केला जातोय. म्हणूनच आता दिल्लीसह संपूर्ण देशातील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. तेव्हा आता या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.